हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटरडे आणि सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहे. मी तुम्हाला तयारी करून दिसत असेल. तर आम्ही निघालेलो आहो. आज म्हणजे छोटीशी ट्रिप काढलेली आहे आम्ही. आमच्या इथे garden आहे एक, बांबू garden म्हणून, तर आम्ही तिथे चाललेलो आहो. आणि माझी तयारी मी अशी केलेली आहे छान अशी. तर केस मोकळी सोडणार होती, पण माझी केसाची पूर्ण वाट लावून टाकते प्रिशा, त्याच्यामुळे मग मी केस काही मोकळे सोडलेलं नाही आहे. आणि ह्या आमच्या प्रिशाची तयारी. तर इथे हे असं चालू आहे. तर हा व्लॉग तुम्ही पूर्ण कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ. तर चला. आणि हां, तर आणि इथे बॅगमध्ये तर इथे मी पर्ससुद्धा घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं आहे खायचं. तर चला मग. तर इथे बघा फ्रेंड्स, आम्ही जेव्हा बाहेर जात असतो ना तेव्हा मी प्रिशा असते सोबत, तर तिच्यासाठी हे खाऊ म्हणून घेत असते मी. तर आणि इथे आमच्या प्रिशाचं ना मशीनमध्ये खेळणं चालू आहे. प्रिशाची तयारी झालेली आहे छान. प्रिशाने पैंजण घातलेले आहे ना. प्रिशू हाय कर. प्रिशू इकडे बघ, इकडे. ए प्रिशा इकडे बघ ना. प्रिशू. तर ही मशीन आमची बंद आहे म्हणून ती तशी खेळत आहे, नाहीतर तिला मशीन जवळजवळ. तर ही आहे आमची मशीन. आणि तुम्हाला दाखवते मी आज म्हणजे आमचा हा इडलीचा प्लॅन फिसकला, खूप मोठी स्टोरी आहे याची. आज संध्याकाळी ना हे इडली करणार आहे आम्ही. तर बघू शकता किती फ्लफी झालेला आहे छान असं. तर इथे बघा, मी ह्या पर्समध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी खाऊ घेतलेला आहे. फोन, स्कार्फ, प्रिशाचे एक्स्ट्राचे कपडेसुद्धा. तर इथे बघा फ्रेंड्स, आम्ही निघाले आहे जाण्यासाठी gardenमध्ये. तर आमचा हा ना अगदी वेळेवर प्लॅन झालेला होता. म्हणजेच मीच म्हटलं होतं यांना की आज आपण कुठेतरी जाऊ फिरायला. तर मग इथे आमच्या इथे ना बांबू garden एक खूप छान आहे आणि आम्ही सगळं कामं वगैरे घरातले आवरून निघाले होते. आणि मेन म्हणजे आमची भांडेवाली मावशी यायची होती, त्याच्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला. आता इथे 2-2:30 वाजता आम्ही निघाले होतो. तर मग इथे फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मस्त gardenमध्ये. आणि gardenच्या समोर ना भरपूर असे स्टॉल लागून होते, जे की प्रिशा खेळत आहे, कॉटन कँडी. आणि प्रिशा ना मस्त पायी पायी चालत होती आणि डायरेक्ट उचलून ना ती समोर गेली. म्हणजे ते छोट्या लेकराचं कसं आहे, काही पण त्यांना दिसलं की म्हणजे खेळण्याचं त्यांचं, तर त्यांनी लगेच हात लावते. तर प्रिशानंसुद्धा तसंच केली आणि ते लोकंसुद्धा मस्त समोर ना अट्रॅक्टिव्ह असे स्टॉल लावून ठेवले होते.
जे की लहान लेकरं अट्रॅक्ट झाले पाहिजे तिकडे, त्याच्यासाठी. तर इथे पोहोचलो, स्टार्टिंगला आम्ही बसलो मस्त हिरव्या हिरव्या गवतावर आणि प्रिशासुद्धा छान खेळत होती. तिच्या खेळण्यासाठीच आम्ही ना बाहेर गेलो होतो, कारण की घरी तिला म्हणजे खेळायला भेटत नाही आणि ती एकटी एकटी राहते घरामध्ये, बाहेर कुठे काढता येत नाही, कारण की बाहेर इथे निघायला काही चान्स नाही आहे, कोणी निघत पण नाही. त्याच्यामुळे मग आम्ही असं प्रिशासाठी फिरायला ना कुठेतरी जात असतो, म्हणजे 8 दिवसातून एक वेळा. तर अशा प्रकारे आम्ही इथे ना बांबू गार्डनमध्ये एंट्री केलेली आहे. तर खूप छान आहे हे, म्हणजे आपण छान टाईम स्पेंड करू शकतो, फोटोशूट करू शकतो. आम्ही प्रिशाचे फर्स्ट बर्थडेचे फोटोशूट इथेच केलेलो आहो आणि आतासुद्धा आम्हाला फोटोशूट करायचं होतं, पण ही ना मध्येच प्लॅन फिसकवली, कारण की हिला मस्त मी केस वगैरे धुवून दिले होते आणि तिला तिच्या तेलाची बॉटल सापडली होती. तर पूर्ण तिनं तेल हातावर घेतली आणि पूर्ण डोक्याला लावून घेतली. तर बघू शकता पूर्ण चप्पू चप्पू दिसत आहे केस. <laughs> तर अशा प्रकारे ना ती छान मस्तपैकी खेळत होती. पूर्ण झुले वगैरे, स्लायडिंग वगैरे. ती म्हणजे ती लहानच आहे ना, तर तिला भीती वाटत होती, तरी पण ती स्वतः न भीता जात होती. आम्हालाच भीती वाटत होती, कारण की पडेल वगैरे म्हणून. तर बघू शकता ती जात आहे. तर तिचे डॅडी म्हणे की तू पण जा तिच्या मागे, कारण की पडेल वगैरे म्हणून भीती वाटते. मग मी पण गेली होती आणि मी पण मस्त एन्जॉय केला लहान मुलीसोबत. आणि असं नाही, तिथे मस्त बाया वगैरे भरपूर स्लायडिंग खेळतात, झुले झुलतात आणि लेकरं पण खूप सारे असतात. बघू शकता तुम्ही गर्दी आहे आणि आज सॅटरडे असल्यामुळे थोडी कमीच आहे, तरी मला यावेळेस ना बरीच कमीच वाटली गर्दी. रविवारी वगैरे जास्त राहते. आणि हे बघा, हे बांबू उद्यान आहे. तर पूर्ण सगळीकडे ना तुम्हाला बांबूचेच झाडं दिसेल आणि बांबूचे असं काही लावलेलं दिसेल. तर बघू शकता आता आम्ही ना कॅक्टस उद्यानकडे चाललेलो आहो. म्हणजे इथूनच थोडं दूर आहे, तर पायी पायी जायचं असतं तिथे. प्रिशासुद्धा छान पायी पायी चालत होती आणि खूप मस्त बांबूचे झाडे आणि एवढं थंडगार वाटते ना, खूप छान वाटते. तर मी इथे मस्त व्हिडिओसुद्धा शूट केले असे थोडेफार. आणि तिथे ना मस्त शेंगदाणे वगैरे असते ना, ते माणूस फिरत होता, तर आम्ही घेतले शेंगदाणे. आणि हे बघा, हे झाडं आहे शोचे, मस्त फोटोज वगैरे खूप छान निघते इथे. तर हे बघा, हे कॅक्टस आहे आणि याच्यात आणि इथे छोटीशी ही झोपडी आहे, त्याच्यावरती ना मस्त हिरवंगार असं गवत आहे, म्हणजे ते शोचं आहे, वेल असल्यासारखं, आणि त्याला फ्लॉवरसुद्धा आहे. तर खूप मस्त आहे. आणि ते कॅक्टस लिहून होतं ना तिकडे, असं छोटंसं पाण्याचं असं छोटंसं पाणी वाहते तिकडे, तर छान आहे. तिकडे गेलोच नाही आम्ही, कारण की प्रिशा पाण्यात जाऊ दे म्हणते, तिला पाणी खूप आवडते, म्हणून मग आम्ही तिकडे काही गेलोच नाही. थोडा वेळ बसलो इथं आणि मस्त हे बघा झाडं ना एवढे छान आहे तिथे ना, खूप मस्त आहे शोचे झाडं. तर आणि दिवससुद्धा मावळत होता, तर मस्त मस्त वाटत होता आणखी. आणि बघू शकता खूप मोठं हे पटांगण आहे, एरिया आहे खूप मोठ्या एकरमध्ये, मला माहिती नाही पण खूप छान आहे. फोटोज वगैरे आपण मस्त शूट करू शकतो. हे बघा इथे मी दाखवते तुम्हाला झाडं. तर याचं नाव काय आहे ते मला माहिती नाही. आणि हे समोर दिसतंय ते कॅक्टस आहे आणि हे गोल गोल काय आहे ते मला सुद्धा माहिती नाही. आणि इथे पाण्याची टंकीसुद्धा आहे, पाणी पिण्यासाठी थंडगार पाणी असते. आम्ही मस्त. आणि इथे बघा हे जे टायर आहे त्याचे मस्त सीटिंगसाठी केलेले आहे अरेंजमेंट. आणि हे बघा कॅक्टसचं आहे इकडे पूर्ण. तर अशा प्रकारे आम्ही ना मस्त एन्जॉय केला छान असं 2 ते 3 तास आणि मग घरी परतण्यासाठी निघालो. अशा प्रकारे घरी आलो आणि घरी आल्यानंतर आमचं पार्सल येऊन होतं. मी पार्सल मला हे हुक पाहिजे होते भिंतीला चिपकवण्यासाठी, तर आज इडली करायची होती. आणि बघू शकता इडली किती छान अशी फर्मट झालेली आहे, खूप मस्त. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
Audio Jungle. Audio Jungle.